नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी मतदार असलेल्या शिक्षक मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी 26 जून 2024 रोजी विशेष नैमित्तिक रजा मंजूर करण्यात आली आहे, असे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी एका शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये कळविले आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी 26 जून 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी नंदुरबार जिल्ह्यात 5393 शिक्षक मतदार असून त्यांच्यासाठी जिल्ह्यात 9 मतदान केंद्र निश्चित करण्यात आले आहेत. लोकप्रतिनिधित्व अधिनियमानुसार मतदानाच्या दिवशी मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्याची तरतूद आहे. तथापि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मर्यादित मतदार असल्याने त्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी शासनाने विशेष नैमित्तिक रजा जाहीर केली आहे. ही रजा शिक्षक मतदारांना अनुज्ञेय असलेल्या नैमित्तिक रजेव्यतिरिक्त असणार आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मतदार म्हणून नोंदणी केलेल्या शिक्षक मतदारांनी मतदानासाठी मिळालेल्या या विशेष नैमित्तिक रजा सवलतीचा लाभ घेऊन मतदान अवश्य करावे, असे आवाहनही सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी एका शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे.